अ, पाणी नाही. अ पाणी नाही, पाणी नाही. नाही नाही, म पाणी मोटर चालू करायला लागते.
जमले का?
नाही नाही,
मी आलो असेल.
पाणी नाही. हे पाहून घ्या नाही तर इकडे पा. अ हा बा, नाही तर चाटा मार सांगतो पण चाट मारली अवघ्या ना.
म्हणजे पाणी नाही, परताप ते होतं, ते वास मारतो होता. म्हणजे इथं असतं.
पाणी संपलंय.
संपलं.
हा हे पा,
लाईन आली ना, मग मोटर चालू करतो का?
डिओ जायले डिओ.
असं का?
हा हं, पाहून घ्या नाही तर माणसानं बरं डबल माणसानं चाट मारली माणसान.
मग जाऊ दे. लोक वाया घालते काय का?
नो.
काल होतं पाणी.
काल होतं.
हो. तू आज घरी थांबला नाही.
सीड सीड चालू आहे ना.
शीट चालू आहे.
चार तास राहिले, चार तास.
किती जण करतात?
एकलाच मी.
असं का?
हम्म.
तुला दिसला नाही मला तिथं.
पाणी आणलं, पाणी जाईन जार.
तुझं पण म्हणजे इकडे दिसलाच नाही मला. पाहतो तुम्ही, पाहतो दोनदा घरी.
अहो त्यो ज्या पाणी आणायला गेलता, पाणी आणायला.
पाणी आणा गेला.
हा, आणि लोणारला गेला आता.
असं का?
सामान आणायला तुमचं.
आला का?
हा.
असं का? काही विचारलं असं.
हा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. जेवण झालं का मित्रांनो? काय चाललं? पाऊस घेऊस आभाळ आहे बघा, आमच्याकडे आभाळ कसं आलेलं आहे बघू घेऊ शकता तुम्ही. आभाळ कसं आहे कसं नाही मित्रांनो. कसं आहे शेतकऱ्याची किती बेकार दैन चालू आहे, पाऊस पाणी. बोला. वरती पाच जण आलेले, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. हे बघा कसं इकडून बी खूप आभाळ आहे मित्रांनो, पाहून घेऊ शकता तुम्ही आभाळ कसं आहे कसं नाही. बोला, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. हे बघा किती खूप आभाळ आलेलं आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. तुमच्या तिकडे पाऊस घेऊस आहे का सांगा.
जय श्री दादा लाईव्ह. नाही, लग्न नाही झालेलं माझं. कोण बोलतंय तुम्ही? कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जय श्री ताई का कोण आहे तर बोला. लग्न नाही झालेलं दादा आमचं. ताई ताई का दादा आहे? बोला, लाईक करा, कमेंट करा. <coughs> बोला मित्रांनो. कमेंट कट केली वाटतं त्यांनी. बोला. बघा कसं आभाळ आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. फालतू कमेंट करत जाऊ नका, मराठीत कमेंट करा मित्रांनो, इंग्रजी समजत नाही आम्हाला. नमस्कार. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार भाऊ, खूप खूप स्वागत तुमचं. जेवण झालं का भाऊ तुमचं? लाईक करा भाऊ. जेवण वगैरे झालं का तुमचं सांगा. हे बघा आमच्याकडे किती आभाळ आलेलं आहे. बोला मित्रांनो. तुझ्या संग लग्न करा. फालतू कमेंट करू जाऊ नका, काही नका कोणी. झालं जेवण झालं का? ओके ओके भाऊ. काही पाऊस घेऊस आहे का भाऊ तिकडे तुमच्या तिकडे? काही पाऊस घेऊस? हे बघा कसं आभाळ आलंय भाऊ आमच्याकडे, खूप आभाळ आहे. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला भाऊ, कशी सोयाबीन सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
जण आलेले, लाईक करा, कमेंट करा. हे बघा आपलं सीड आहे मित्रांनो, बोच करायचं पहाटीचं सीड आहे. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. चांगलं आहे. ओके ओके भाऊ. काय चाललं काय नाही काम तुमचे? तुमचे काय चालले भाऊ काम शेतीतले? उद्योग, शेतीतला उद्योग काय चालू आहे सांगा. बोला, शेतीतला उद्योग काय चालू आहे काय नाही सांगा भाऊ तुम्ही. तब्येत कशी आहे काय तुमची भाऊ सांगा. बोला, तब्येती कशा आहे तुमच्या शेतकरी मित्रांनो? बोला, लाईक करा, कमेंट करा. पाऊस चालू आहे. ओके, पाऊस चालू आहे तुमच्याकडे. आमच्याकडे आता उघडला, पण आभाळ आलेले, खूप आभाळ आलेले, आभाळ आलेले आहे खूप. काय करतो का नु, रात्री पाऊस पडला, सकाळी पाऊस पडला आणि आता उघडले. पावसाची आवश्यकता नाही आता, गरज नाही आम्हाला पावसाची. आता काय करावं, ते पाऊस आपल्या हातचा नाही, येतच राहतो पाऊस. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं भाऊ तुमचं मग काम? बोला मित्रांनो, शेतकरी मित्राला काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. या पटापटापटा लाईव्हला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता, काय बघता? बोला शेतकरी मित्राला, पाऊस पाणी कसं आहे, पीक पीक कसं आहे तिकडे सांगा.
बोला शेतकरी मित्रांनो, बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. वरती आठ जण आलेले, लाईक करा सर्वांनी. हे बघा आमच्या याला फुलं लागलेले सोयाबीनीला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. नवीन नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, काय चालले काम काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो भाऊ, दर आलतो इकडे दर्शनाला आलतो भाऊ. तर मग थोडी लाईव्ह घ्यावा म्हणलं. शेतात काय नाही, दर्शनाला आलतो भाऊ. दर्शन घेतलं म्हणलं आता देवाचे दर्शन घ्यायला लागत असतात ना. संध्याकाळी. उद्या पंधरा ऑगस्ट विके. काय काय होतं काय काय नाही आता का नव्हता.